कुणी धिरडं खाल्लं, कुणी पोहे खाल्ले, तर कुणी शाबू खाल्ला. आता मी तुम्हाला काही वस्तू देणार, दाखवणार आहे. हे काय आहे? कुरकुरे. कुणा कुणाला आवडतात कुरकुरे? हा, गोंधळ करायचं नाही, गोंधळ करायचं नाही. मी पाठ झाल्यानंतर, आपला धडा शिकून झाल्यानंतर मी तुम्हाला सगळ्यांना खाऊ वाटप करणार.
आता द्या की मॅडम.
आता नाही, आता आता नाही, अगोदर लक्ष द्यायचंय. हे काय आहे?
आमचं लक्ष त्याच्याकडे जातंय.
बघा काय आहे?
जादू आहे,
जादू काय आहे बघा.
मॅडम, तुम्हाला माहितीये का, जादूच्या पुडीमध्ये खेळणं पण निघतं.
होय का? मग ते तुलाच देते. हा. हे काय आहे? टोमॅटो. हे भाजी आहे का काय आहे?
फळभाजी.
फळभाजी, बरोबर. हा काय आहे?
बटाटा.
ही पण कसली भाजी आहे?
फळभाजी.
फळभाजी. कुणा कुणाला आवडते बटाट्याची भाजी? छान, सगळेजण बटाटा खातात.
बटाटा वडा आवडतो मॅडम.
मॅडम, मी आज डब्याला बटाट्याची भाजी आणली आहे.
हो का?
बटाटा वडा आवडतो.
हे काय आहे बघा, बटाटा वडा, चॉकलेट. हे कुणाला आवडत नाही? मी प्रश्न काय विचारले, हे कोणाला आवडत नाही? म्हणजे सगळ्यांना आवडतो, है की नाही?
तास कुणाचा झालाय हो?
सगळ्यांना चॉकलेट आवडतो. हा?
तास कुणाचा झाला हो? निरीक्षण करायचं बरं का, तास झालेला आहे का आता.
त्यानंतर हे बघा, हा काय आहे?
कांदा.
म्हणजे ही काय आहे?
कांदा.
फळभाजी. मग ह्या दोन्ही पदार्थांमध्ये फरक आहे.
मग सर तुम्ही निरीक्षण करायचं.
हे फास्ट फूड आहे, म्हणजे हे दुकानात तयार करून विकलं जातं आणि ही भाजी आहे. ह्याच्यामध्ये दोन्हीमध्ये सुद्धा खूप फरक आहे. आता किरण पुढे ये आणि इकडून तू पुढे ये पिंकू. यातल्या भाज्या वेगळ्या करायच्या आणि पाकिट वेगळी करायची. या.
पाकिटे घेऊन जातील.
पाकिटासाठी पण आलेले आहे तिथं.
म्हणून तर अगोदर.
आता तासाला उपस्थित झाले.
हे दाखवायचं राहिलं.
एक घे.
हा काय आहे? ब्रेड. कोणा कोणाला आवडतो?
मला.
सर्वांना ब्रेड. ब्रेडचं काय काय खातो आपण?
Bread pakoda.
Bread pakoda, sandwich. बघा सगळ्यांना किती एका वस्तूचे पदार्थ किती माहिती आहे. एका वस्तूचे पदार्थ सगळ्यांना भरपूर माहिती आहे. केल्या वेगळ्या वस्तू. इथं भाज्या ठेवा आणि इथं पॅकेट ठेवा. तुलाच मिळणार आहे.
चॉकलेट का पुढे?
चॉकलेट पण आणि
आता मी सगळ्यांना पुस्तकं दिली. हा, त्या पुस्तकामधलं पान नंबर सोळा काढायचं. बघा मुलांना, आपण आठवड्यातून दोन मूल्यवर्धनाचे तास घेत असतो. तर आज बुधवारच्या तासामध्ये आपण मूल्यवर्धनचा तास घेतो आहोत. पान नंबर सोळा वरती मी राहणार निरोगी हा पाठ ज्यांच्या ज्यांच्याकडे मी पुस्तकं दिलेली आहेत त्यांनी वाचन करायचं. अगदी आठ ते दहा ओळींचं आहे, त्याचं वाचन करायचं.
भाज्या उद्या सांची आम्हाला तिच्या डब्यात घेऊन जाणार आहे. जंक फूड, हे काही ठीक नाही. आम्हाला का नेत नाही? भाज्या, कारण आम्ही पौष्टिक आहोत. आम्ही तिची शक्ती वाढवतो आणि तिला मजबूत बनवतो.
सर्वांनी ऐकायचंय हा.
जंक फूड, पण आम्ही खुसखुशीत, कुरकुरीत आणि चविष्ट आहोत. भाज्या, ठीक आहे, तुम्हाला चवीला चांगले तुम्ही चवीला चांगले असाल, पण आम्ही तिच्या आरोग्यासाठी चांगले आहोत. जंक फूड, हो, ते बरोबर आहे.
छान छान वाचन केलं, सगळ्यांनी ऐकलं. बघा आता ह्याच्यावरती प्रश्न आहे, ते प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. या गोष्टीमध्ये कोणकोणती पात्रे आहेत तू सांग.
जंक फूड आणि भाजी.
हा, बरोबर आहे. तुम्ही सांगा सर,
प्रश्न
या संवादामध्ये कोणकोणती पात्र आहेत?
पात्र पात्र पात्र
आता सरांनी किरणनी जो संवाद वाचला त्या संवादामध्ये एकूण किती पात्रे आहेत?
जंक फूड जंक फूड
त्यांचं लक्ष आहे कुरकुरेच्या पुड्याकडे.
कुरकुरेच्या पुड्या.
<laughs>
मी सांगू का?
तुला हा सांग.
भाज्या, जंक फूड असे दोन पात्रे आहेत.
दोन पात्र आहेत, बरोबर आहे. तर आता या पात्रांमध्ये बघ, ती पात्र कशाबद्दल बोलत आहेत असं तुम्हाला वाटतंय सांगा.
सांचीने तिच्या डब्यामध्ये आपल्याला नेण्याचा संदर्भात बोलत आहे.
बरोबर आहे. सांचीने डब्यामध्ये चपाती भाजीच का आणली यासाठी त्यांचा संवाद सुरू आहे.
आणि आणि आपापलं महत्व सांगते, बाबा मला का नेत नाही, तुम्हाला पुढंच का नेते?
हा, त्याचं महत्व त्यात सांगितलेलं आहे. आता बघा, ह्या पुड्यामधले पदार्थ हे खाताना कसा आवाज येतो? कुरकुरीत आवाज येतो. आणि ह्याची भाजी खाताना आवाज कसा येतो?
येतच नाही.
आवाजच येत नाही. हे दाताला चावायला मऊ असते
आवाज येत नाही का?
मॅडम,
काम काम
आणि
ही ही भाजी घरी केलेली खाऊ वाटत नाही आम्हाला, पण चायनीजच्या गाड्यावरचा बघू लगेच खातो आम्ही.
नाही. आणि काल पण
कारण कापण्यात आकर्षण आहे ना, कापण्यात कौशल्य आहे.
नाही, काल पण कोणी खाल्ली नाही बघा ही भाजी.
हा बोला. काल पण कोणी खाल्ली नाही आणि पिंकूनेच टाकून दिली.
नाही खाल्ली नाही. बाकीच्या नाही खाल्ली बाबा.
तर बघा मग आता हे हे पाकिटातलं जे आहे हे दिसायला छान आहे, चवीला छान आहे, पण याचा उपयोग आपल्या शरीराला अजिबात चांगला नाही. तर आज आपण धडा पाहणार आहोत मी राहणार निरोगी. तर यामध्ये दोन प्रकारचे वस्तू तुम्हाला दाखवलेल्या आहेत. एकीकडे भाज्या ठेवलेल्या आहेत आणि एकीकडे हे फास्ट फूड ठेवलेलं आहे. तर आपल्या शरीराची चांगली वाढ होण्यासाठी, आपण निरोगी राहण्यासाठी, निरोगी राहणं म्हणजे काय, तर आपण कधीही आजारी पडू नये. आपल्याला आता बघा सध्या वातावरण सहा महिने झाले पाऊसच पडतोय आणि मुलं सारखी आजारी पडतायत, तापच उतरत नाही, दवाखाने फुल भरलेले आहेत आणि औषधाचा पण इफेक्ट त्यांच्या शरीरावरती होत नाही. त्याचं कारण आहे बाहेरचं खाणं. ह्या बाहेरच्या खाण्यामुळं आपलं शरीर हे वाढत जातंय, नुसतं वजन वाढतंय आणि रोगाचं कारण ठरतंय, म्हणून आपण निरोगी राहू शकत नाही. तर सगळ्या मुलांनी लक्षात घ्यायचे, कधीतरी खायला चव म्हणून हरकत नाही. ह्याची चव छान आहे, चटक मटक जिभेला एक पुडा संपला की दुसरा पुडा संपवायला आपल्याला गंमत वाटते आणि किती खातोय हे लक्षात येत नाही आपल्या, आणि त्याचा वाईट परिणाम आपल्या शरीरावर होतोय. तर हे जे आहे हे चवीला चांगलं आहे, ह्याच्यासारखी चव लागत नसेल, पण हे आपल्या आरोग्याला खूप छान आहे. याच्यामुळे आपलं आरोग्य निरोगी राहतंय, आपण आजारी पडत नाही, आपली प्रतिकार शक्ती वाढते आणि रोगाला आमंत्रण दिलं जातं. यासाठी सर्वांनी हे लक्षात ठेवायचे की आपला जो आठवडा आहे रवि सोमवार ते शनिवार, तर त्यामध्ये पाच दिवस पोळी भाजीच डब्यामध्ये आणायची आहे आणि एक दिवस तुमच्या आवडीचा खाऊ आणायचा आहे. आवडीचा खाऊ आणत असताना ह्या पाकिटातला खाऊ न आणता आईने घरी तयार केलेला पण चव असलेला आपल्या शरीरासाठी उपयोगी असलेला खाऊ आपण आणायचा आहे की जेणेकरून तो खाऊ खाल्ल्यानंतर तो आपल्या शरीरास पोषक असेल, आपल्या शरीराला त्रासदायक नसेल आणि आपल्या शरीराची प्रतिकार शक्ती वाढवणारा असेल. यासाठी मी सांगते की आपण निरोगी राहाय राहायचं आहे. ह्या पाठातून आपल्याला शिकायचं आहे की आपण आजाराला आमंत्रण द्यायचं नाही, सतत हॉटेलचे पदार्थ खायचे नाही, किटी पार्टी अरेंज करायची नाही. किटी पार्टीला आपण हॉटेलमध्ये जाण्याच्या ऐवजी तुला काय येतं मला काय येतं हे ठरवून आपल्याला चांगला येणारा पदार्थ आपण तयार करून आणावा आणि सगळ्यांच्या आवडीनिवडी त्यातून आपल्याला कळतील आणि प्रत्येक जण कशात सुगरण आहे हेही आपल्याला समजेल आणि आपल्या शरीराला तो पदार्थ त्रासदायक ठरणार नाही याचीही दक्षता घेतली जाईल. तर आता काय करायचं आहे, एक जण पुढे या, दुराग सर या.
इकडून कोण येते? आता यातला एक पदार्थ घ्यायचा, कुठला तुम्हाला जो आवडतोय तो, आणि तो खाल्लेला आपल्या शरीराला उपयोगी आहे का नाही, योग्य आहे की अयोग्य आहे हे सांगायचं.
हा टमाटा आहे. हा मला खूप आवडतो. कच्चा खाल्ला तर याच्यापासून रक्त वाढतं आणि आपलं आरोग्य चांगलं राहतं. त्यामुळं टमाटा हा कच्चा खाल्ल्याला मला खूप आवडतो.
शाबास, छान. दुसरं कोण येत आहे?
गटातले बोलवा की चला.
हा चला उठा. आता मी डोळे बंद करायचे, इथे या. डोळे बंद करायचे आणि तुमच्या हाताला जो एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मला वस्तू मांडायची.
उघडायचे नाही, बघायचे नाही कुठं काय ठेवलंय.
नाही.
हा थोडस पुढे या आणि जे हाताला लागेल ते उचला. स्पर्शावर
बटाटा. आता
उघडा डोळे उघडा. हा
सांगू का?
हा सांगा.
अ, बटाट्यामधून आपल्याला शक्ती जास्त मिळते. कारण मला माहीत नव्हतं हे, पण आईचा उपवास असतो ना, मग आई त्या दिवशी बटाट्याची भाजी करते. मग मी आईला विचारलं, मग तू बटाट्याचीच का भाजी करते? कांदा, अ, गाजर वगैरे का खात नाही? तर मग आई म्हणाली, ह्याच्यामध्ये जास्त ताकद असते. बटाट्यामुळं आपल्या शरीराला आवश्यक सगळं मिळतं, म्हणून आपल्याला बटाटा खायला आवडतो.
छान, शाबास. पुढं कोण येत आहे? सर या तुम्ही.
कदम सर एकनाथ नाव आहे.
आता तुम्ही हे चॉकलेट घ्या आणि चॉकलेट विषयी सांगा. चॉकलेट खाणं योग्य आहे की अयोग्य आहे?
मला चॉकलेट खूप आवडतं, आवडीने खातो मी, परंतु हे खाणं अयोग्य आहे. कारण चॉकलेट हे दातामध्ये अडकतं, दात आपले खराब होतात, परिणामी पडतात आणि हे चॉकलेट आपल्या पचनासाठी सुद्धा व्यवस्थित नाही. याच्यामध्ये गोड पदार्थ आहेत, हे पिष्टमय प पिष्टमय पदार्थ आपल्याला पाहिजेत, परंतु गोड पदार्थ, शर्करा जर जास्त जर आपण जर खाल्ली तर आपल्या पोटामध्ये त्याचा संचय होतो आणि जर संचय जर झाला तर आपल्याला पोटाचे विकार होतात, दाताचे विकार होतात. म्हणून याचा नाद आपण करायचा नाही.
धन्यवाद. किरण
कळतंय कळतंय वळण आहे.
ब्रेड खाणे योग्य की अयोग्य?
ब्रेड खाणे हे अयोग्य. आता हा मुळात पदार्थ इंग्रजांनी भारतात आणला, हा आपला भारतीय नाश्ता नाही. पहिली गोष्ट, यामध्ये हा तयार करत असताना दोन दिवस त्याला आंबवलं जातं. आंबवल्यानंतर त्यामध्ये जे काही किण्व किण्वन प्रक्रिया आणि मुळात ह्याचा बेस जो असतो तो मैद्यापासून तयार केला जातो.
मैद्याचं आहे हे मुळात सांगा.
मैदा मैद्याचा कुठलाही पदार्थ आपण खाल्ला की तो पोटात गेल्यानंतर थोडासा आकार वाढतो. एक पुरी भाजी खाल्ल्यानंतर दिवसभर आपल्याला भूक लागत नाही, बरोबर का? पण एक चपाती आपण सकाळी खाल्ली तर आपण दुपारी कधी जेवेल असं होतं. म्हणजे याचं याची जी आपण ग्लायसेमिक इंडेक्स म्हणतो तो इतर पदार्थांपेक्षा जास्त आहे.
छान.
राजू विद्यार्थी हुशार नाही बरं का.
विद्यार्थी हुशार आहे.
इथं इंजेक्शन घेऊन होतंय हो.
आता बघा, सगळ्यांना एक घरचा अभ्यास सगळ्यांनी लिहून घ्यायचा आहे. घरच्या अभ्यासात तुम्हाला असं सांगायचं आहे की आपल्या शरीरासाठी उपयोगी असणाऱ्या पदार्थांची यादी आणि उपयोगी नसणारे जंक फूड आहे अशा पदार्थांची यादी तुम्ही सर्वांनी तयार करून आणायची आहे आणि पुढच्या तासाला गटागटाने त्याचं वाचन करायचं आहे. धन्यवाद.